हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालं नाही, जेवण करायचं, चहा पाणी झालेलं आहे. तर काल तर काय एकच व्हिडिओ होता तुमच्या राजूभाऊचा मित्रांनो, परत काय व्हिडिओ नाही काय नाही, कारण की भरपूर असं मित्रांनो आपल्याला आईची फाईल देऊन गेलतो, कारण की आईचं जे डोकं अजून दुखतंय थोडं थोडं, तिला काय सण व्हायना. सण व्हायना म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, आता हे आपल्या इथून ते हॉस्पिटल म्हणजे भरपूरच लांब आहे. मग भरपूर लांब आहे म्हणल्यानंतर काय झालं, इथं म्हणलं आपल्या इंदापूरमध्ये बघावं चेक करून. तर गेलतो, आमचे शहा डॉक्टर आहेत तिथं म्हणजे इंदापूरमध्ये. तर त्यांना ते फायले दावल्या, फायले दावल्यानंतर ते फोटो दावला, असं असं ऑपरेशन झालं आहे. तर मग ती सूज आहे का काय, म्हणजे त्याच्यात म्हणलं पाणी बिणी आहे जखमत का, त्यांना ते दावलं. तर ते काय म्हणलं, आपण म्हणजे रिक्स घेऊ शकत नाही, कारण की आपल्याला जेवढं जमतं आहे तेवढं आपण करणार, पण हे ऑपरेशन जिथं झालेलं आहे तिथं गेला तर ठीक, नाही तर म्हणलं आपल्या इथं बारामतीला जावं तुम्ही. बारामतीला तिथं डॉक्टर येतात बाहेरनं, बुलटे सत्य लाईट आले मित्रांनो. तर तिथं काय झालं, बुलटेच्या इथं डॉक्टर म्हणजे बुलटे डॉक्टर आहेत आपल्या इथं बारामतीत. तर तिथं येतात ते डॉक्टर म्हणजे गुरुवारचं येतात ते. मग गुरुवारचं येतात म्हणल्यानंतर त्यांचं म्हणणं असं होतं की मग तिकडं जावा तुम्ही, कारण की मग ती सांगतील काय करावं लागेल काय नाही. मग त्यानंतर त्यांना म्हणलं मग तिथं जाण्यापेक्षा जर ते म्हणलं अजून तुम्हाला जर तिथं म्हणजे जिथं ऑपरेशन केलं आहे तिथं गेला तर त्यांना माहीत आहे त्यांनी ऑपरेशन कसं केलं आहे काय केलं आहे. त्यानंतर मग तीच सांगतेली कुठल्या गोळ्या चालू ठेवायच्या का कुठं काय होतं आहे अजून, म्हणजे ती चेक करतेली. तर तिकडं मित्रांनो आपल्याला काय झाला, भरपूर उशीर झाला. तिथनं 2-3 आपण डॉक्टरांना दावलं, जे म्हणजे आपल्या होतं इंदापूरमध्ये, तर त्यांना दावलं. तर कोणी हाडाचं स्पेशलिस्ट आहे, कोणी मणक्याचं स्पेशलिस्ट आहे, कोणी हृदयाचं स्पेशलिस्ट आहे, परत मेंदूचं म्हणल्यानंतर कोणी काय मित्रांनो त्या रिक्स घेऊ शकत नाही. म्हणजे ते ऑपरेशन झालं आहे म्हणल्यानंतर तर नाही, मग ज्यांनी ऑपरेशन केलं आहे त्यांनाच माहिती आहे कसं केलेलं आहे, काय करावं लागेल. त्यानंतर मग ज्याचं त्याचं कसं आहे, आपण जसं शाळेत शिकतो आपण त्यावेळेस कसं आहे, ज्या ज्या त्या ह्या विषयावरचं आपलं सर असते, सामान्य विज्ञान म्हणा, गणित म्हणा, मराठी म्हणा, इंग्रजी म्हणा, प्रत्येक विषयाचं तसं ज्याचं त्याची झालेली हा म्हणजे ज्याने ज्याने कसं कसं काय काय शिकायला केलेलं आहे ते आपलं कुणी हाडाचं स्पेशलिस्ट ते केलेलं आहे.
त्या त्या विषयाचं सर असतात म्हणा. ज्याच्या स्पेशलिस्ट असतात डॉक्टर.
मग तसे तसे त्यांच्या सर्जरी ते करणार, त्यामुळं कोणी कोणाचं करू शकत नाही. काही कमी जास्त झालं तर मग कोण त्याला जबाबदार राहणार, असा विषय असतो.
तर हो पण सकाळ सकाळ गेलतो कुपन आणा गेलतो भावा बहिणीनं. कुपन आज 31 तारीख आहे म्हणल्यानंतर म्हणलं लास्ट दिवस आहे हो, पण कुपन आणलं. आता आईला काय उठाय बसाय येत नाही म्हणल्यानंतर आई तर कुपन आणाय जाऊ शकत नाही म्हणजे रेशनिंग. तर आवीचा नंबर देतो, तिच्या कुपनला लिंक आहे. तर त्यानंतर मग ते आपलं म्हणजे कुपनवाला पण भारीच आहे. त्यांनी सांगितलं मग आधार कार्ड आईचं असलं तर ते टाकू आणि त्याला OTP मग म्हणजे ही एकत्र घेऊन जातील. तर तो पण कुपन आणून ठेवलेला आहे आताच. तर बघ तिकडं पिशव्या ठेवलेल्या आहे त्या खाली.
गरम करते.
मग त्यांनी हा
ओय, ही तुमचा पोरगा धरा. लय वैताग येतोय.
कर दाद्या, अगं दादा आमचा, अगं हे दादा
कशी बरं दिसती गं? किती बरं दिसती गं पोरगी?
दादे, ए दादे खाली काय बघते? इकडं वर बघ. आयो मा पिपी आहे, ए माझी बालकुशी चिंगली कांद्याची पात. दादा आई काय करते रे? आई काय करते? आई काय म्हणते तुला? काल खेळवत होती की आई दादाला, आहे का नाही? खेळवत होते का नाही? तर पिंकीचं बी चाललंय जेवण खावणं बनवायचं काम.
जेवण खाऊन नाही, जेवण खाऊन नाही बनवते, काचा प्रसाद गरम करती,
म्हणलं तर दिसेना तुझं मला. हा
प्रसाद गरम करते.
हो.
या प्रसाद खायला भावा बहिणी
तर काय झालं आपल्या इथं महाप्रसाद होता रात्री, म्हणजे आपली महादेवाची गुढीपाडव्याची असते म्हणजे यात्रा. तर कसं आहे मित्रांनो, ते प्रसाद महाप्रसादात जेवण असतं. तर ते जेवण होतं म्हणल्यानंतर आवीनं आणलं होतं ना भात भाजी हे आणली होती. तर ते हां मग रात्री म्हणजे तिथं आम्ही जेवण आणतो, पण परत त्याला घरी ह्यांनी जेवण केलं होतं, पण शिल्लक जे राहिलं होतं ते म्हणलं परत त्याला आपलं सकाळ खावं.
वाढून आणलं.
रातभर आहे तर झोपा नाही, काय सांगायचं. दाद्याला धरती का काय तर झोपावते का खाली?
थांबा थांबा थांबा.
ते माझा हात लागला हलायला इकडे. ए दाद्या समर्थ आहे आमचं, समर्थ बा
हे माझे समर्था, स्वामी समर्था, आगाव तिथं स्वामी समर्था.
लय हुशार झालाय ते पण, आता काय सांगायचं. डोळ्याने रात काढायचे म्हणल्या भाऊ बहिणी फुकट आहे का? तर त्याच्या काय वेदना तिची तिलाच माहिती आहे, ते वेदना किती आहे ते आणि किती नाही ते. कारण की ते ठणका लागत असेल मित्रांनो. ते काय आपलं म्हणजे ऑपरेशन एवढं सोपं नाही, भरपूर मोठं असं ऑपरेशन म्हणल्यानंतर.
ते दुखतो, ठणका लागतो. तरी गोळ्या आपण त्यांच्याकडून टॅबलेट मागवून घेतल्या होत्या. ते आपलं जे गाडीचं जे ड्रायव्हर तिकडून गाडी केली होती त्यांना तिथं आपण लावलं होतं. आणि लावल्यानंतर मग त्यांनी सुद्धा आपल्यासाठी वेळ काढून तिथं थांबलं बरं का भावा बहिणीनं. त्यांचं काम थांबवून ते थांबवून आपल्यासाठी ते म्हणजे तिथं डॉक्टरांपाशी गेलं, पण ते डॉक्टर काय तिथं नव्हतंच. तरी मग त्यांनी काय केलं, मोबाईलवर चॅटिंग करून त्यांनी गोळ्या अशा घेतल्या होत्या. तर ते गोळ्या आपल्याला त्यांनी फोटो पाठवला. फोटो पाठवल्यानंतर आपण काय केलं, ते गोळ्या आणलेल्या आहेत. तर थोडासा ठणका म्हणजे गोळ्या खाली की राहणार, पण ते अंश त्या गोळी संपला की ठणका लागणार आहे. सारखी आई रडते पडते, तिचे काय हालअपेष्टा मित्रांनो काय बघू आता. तिचं म्हणणं काय येत आहे की मला कवाशी लेकरा बाळात हसून खेळून राहते मी. म्हणजे तिला पण वाटतंय की बाबा आता पहिली जशी हसून खेळून राहत होती, फिरत होती, चालत होती, जात होती बसा इकडं तिकडं गावात जात होती, अमकं जात होतं. पण एका जागेवर बसल्यानंतर मित्रांनो कसं होतं, माणसाला वाटतंच की मी कवाशी ठीकठाक होते कवाशी नाही. पण त्याला पण टायमिंग आहे मित्रांनो, होणार ठीक ही होणारच आहे. पण त्याला पण कसं आहे आता टायमिंग लागणार. जसं जसं ते गोळ्या औषधाचं ट्रीटमेंट आहे ते खाल्ल्यानंतर त्याच्यावर मग जसं रक्तवाहिन्या हे फास्ट होणार चालू, त्यानंतर हळूहळू हळू कुठल्याही गोष्ट टायमिंगच लागणार आहे. त्याच्यामुळं तिला आम्ही लय समजून तरी सांगतोय, तिच्यापाशी बसतोय मित्रांनो. 3 वेळा ते डोक्याचं आपलं सोडते की म्हणते कसं झालंय बघा, कुठं फाकलंय का बघा, कारण की ते जड जड वाटत असेल ना. तर बघू चाललं आहे मित्रांनो, आपल्याला परत हॉस्पिटलमध्ये जायचं तर तिथं एकदा आपल्याला फोन करून पाहावं लागेल. तिथला काय नंबर डॉक्टरांचा कुठला नाही, पण तिथं तिथं गाडीचा ड्रायव्हर आहे त्यांना ते विचारून मग आपण डिसिजन घेणार आहे जाऊन एकदा की बाबा कसं कसं आहे कसं नाही, म्हणजे ती त्यांना दावून जखम कशी वाढली का, टाका तर व्यवस्थित निघलं होतं, पण एखादा वाला टाका राहतोच मित्रांनो, त्याच्यामुळं ते ठणका लागत असतो. पण आता ते जखम जुळली पण ते जरा फुग्यासारखं झालंय, म्हणजे दबतंय. दबतंय म्हणल्यानंतर मग ते आपल्याला विचारावं लागेल, कारण की आपण घरी बसून तर आपलं स्टेटमेंट घेऊ शकत नाही. आणि आपलं स्टेटमेंट घ्यायचं म्हणल्यावर घरी बसून म्हणल्यावर मग आपल्याला काय समज उमज नाही त्यातला. म्हणजे त्यांच्या सल्ल्याने आपण तिथं काय आपण काय म्हणजे ॲडमिट बिडमिट काय करत बसायचं नाही, पण कसं आहे तिथं जाऊन तर आपल्याला बघितलं पाहिजे. आई तर म्हणते मला नेऊच नका तिकडं, तिथं दवाखान्यात नको, माझी लय अपघात झाली. आता अपघात झाली ही बरोबर आहे, झाली असेल मित्रांनो अपघात, होतीच अपघात, कारण की ती काय एवढं काय आपल्या हाताचं पायाची वेळ जखम नव्हती की बाबा पाया नाही, पण ती दुखणारच. साधा आपल्या तर हाडाला थोडंसं लागलं तरी मित्रांनो दुखतंय. तिथं ऑपरेशन झालेलं आहे. ती सारखी रडते आणि पडते आणि मग ते भाऊ बहिणीनं आपल्याला तरी बरं वाटतंय का?
होय.
हां, नाही व्यवस्थित वाटत.
रडल्यावर तरी आपल्याला तरी भारी वाटतंय का मग आपण कशासाठी एवढं करतोय? आता मस्तीच्या वेदना आहे ते तिला. आम्ही बी बस करायचा तेवढा प्रयत्न तर चालूच आहे आपला, तरी पण त्यातून बी अजून राहणारच आहे प्रयत्न आपण. हा, मागं सरणार नाही. माझं बी आता मित्रांनो काम आणि बंद आहे, कुठं जायचं म्हणलं तरी आता विषय कसा आहे, काल इंदापूरला नुसतं गेलो तर तिची तब्येत बिघडली तर लगेच मला फोन केला यांनी. आता जा जा आणि ये ये तरी लगे लगे पटकन यायला येतंय का मला? हां, पुढं जाऊन बघायला लागतंय मित्रांनो, समध्या गोष्टी संग होते नाही का?